नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? Antara foodie vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मिक्स भाजी अशी दाखवणार आहे. तर इथे मी बारीक चिरून कोबी घेतलेला आहे आणि ही इथे शिमला मिरची घेतलेली आहे बारीक चिरून आणि बाकीचं साहित्य आहे. इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 3 लांब चिरून आणि गरम मसाला, हळद, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा आणि मीठ. तर चला, इथे मी गॅसवर पातेलं गरम करत ठेवलेलं होतं, त्यामध्ये घालूया आता आपण तेल आणि तेल छान गरम होऊन देऊया. तर तेल आता आपलं गरम झालेलं आहे. आता आपण त्यावर घालायचा आहे कांदा आणि कांदा छान असा आपण परतून घेऊया. तर इथे कांदा छान लाल रंगावर येईपर्यंत परतून घेऊया. आणि आता कांदा आपला छान परतून झालेला आहे. तर त्यामध्येच मी घातलेला आहे टोमॅटो आणि टोमॅटो देखील छान असा परतून घेऊया. तर कधी काही भाजीला नसेल तर अशा मिक्स भाज्या घरात थोड्या थोड्या उरलेल्या असेल त्या करून बघायच्या, खूप छान होतात अशा मिक्स भाज्या. तर चला, आता आपला इथे टोमॅटो छान असा परतून झालेला आहे. तर त्यामध्ये आता मी घालणार आहे हळद आणि आता घालूया हिरवी मिरची, गरम मसाला, मीठ आणि छान असं आपण परतून घेऊया हे देखील घातलेलं मिश्रण. तर इथे छान असं परतून झालेलं आहे. आता आपण त्यावर घालूया बारीक चिरलेली शिमला मिरची आणि ती देखील आपण मिक्स करून घेऊया. तर इथे आता शिमला मिरची मिक्स झालेली आहे. तर आता आपण त्यामध्ये घालूया कोबी. कोबी मी आधीच बारीक चिरून वगैरे स्वच्छ धुवून घेतला होता, पाणी काढून घेतलेलं आहे त्यातलं, कारण ह्या भाज्या आपण वाफेवर करायच्या आहेत. तर इथे आता हे मिक्स करून घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही कोबी आणि शिमला मिरची आपली सगळी मिक्स करून घेतलेली आहे. पाण्याचा एकही थेंब आपण यामध्ये घालायचा नाही, पूर्ण वाफेवर ही भाजी शिजवायची आहे. वाफेवर शिजलेल्या भाज्या खूप चविष्ट लागतात. तर आता आपण झाकण ठेवून 10 मिनटं वाफ काढून घेऊया. तर इथे जवळपास आपली 10 मिनटं झालेली आहेत आणि बघू शकता आपल्या भाजीचा कलर देखील चेंज झालेला आहे. तर आता इथे मी गॅस बंद करते आणि एका सर्विंग डिशमध्ये ही भाजी काढून घेतलेली आहे. तर कशी वाटली माझी रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.